तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik शहरात आयकर विभागाने मोठी कारवाई केली आहे. सलग दोन दिवस सुरू असलेल्या या कारवाईत एका सराफ व्यावसायिकाच्या वीसहून अधिक मालमत्तांवर छापेमारी करण्यात आली. प्राप्तिकर विभागाने nashik शहरातील एका मोठ्या सराफ व्यावसायिकाच्या दुकानात छापेमारी केली. या छापेमारीमध्ये शोभेसाठी बनवलेल्या एका लाकडी डेस्कमध्ये चक्क सव्वीस कोटी रुपयांची रोकड लपवल्याचा आढळून आलंय. यातील काही कोटीची रक्कम पाचशे रुपयांच्या नोटांच्या स्वरूपात एका कापडी झोळीमध्ये आढळली. आश्चर्याची बाब म्हणजे कोणालाही संशय येणार नाही आणि सापडणार नाही याची काळजी सराफ व्यावसायिकाने घेतली होती.
जबाबदारी न्याय हक्काची.